मताला सगळ्याला पैशाचा पाऊस, पण ही सवय लावली कोणी? आणि मला एक म्हणायचं आहे, तुम्ही कनी हल्ली काय एकालाच दोष देताय ना ना एका हातात टाळी वाजते काय मला सांग?
नाही.
हा, आता देणारा जेवढा पैसे देणारा तेवढा दोषी आहे, तेवढा घेणारा पण दोषी आहे का नाही मला सांग?
आहे की.
आणि आता लोकांना का नाही विकासापेक्षा पैसा महत्त्वाचा झाला आहे, त्यामुळे ती पैशाची पोट भरत असतील. नेते लोकांना वाटतं यांना पैसा दिला की हे आम्हाला निवडून देतील, आणि दोन्ही पण पक्षी करतात, कोण सज्जन आहे यात? माझ्या म्हणणं काय, आणि हरल्यानंतर दुसऱ्या नावानं वरडायचं ही माणसाची वृत्ती झाली आहे. आपल्या चुकीमुळे हरलं म्हणून सांगणार नाही. आता उद्या निकाल आहे की नाही, एक कोणतं जिंकणार एक हरणार, आणि हरल्यानंतर बघा हे एवढं वाटलं तर मग, आणि हे काय करत होती दोन्ही पक्षाची पण पैसे कोण कमी वाढते कोण जास्त वाढते, लक्षात आलं काय? हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि नावं ठेवणे हा माणसाचा गुणधर्म आहे, धंदा झालेला आहे. दुसऱ्याला नावं ठेवणे, स्वतःचं काय सांगायचं नाही. आता बघतो ना टीव्हीवर पैशाचा पाऊस आहे, वाटलं का काय पोस्ट रस्त्यावर पडलं? जेवढा देणारा दोषी आहे तेवढा घेणारा पण दोषी आहे, ह्या मताशी मी. आणि हल्ली काय झाले माणसांना मतदान कशासाठी पाहिजे? पैशासाठी पाहिजे, विकासासाठी, अन्यायाविरुद्ध उठवायसाठी नाही. ही आता काल कलियुग आलेलं आहे, ते चाललेलं आहे, त्या पद्धतीने सगळे पक्ष चालतात, सज्जन कोणी नाही. एक लक्षात ठेव, ह्या इकडचं नाणे दोन नाण्याच्या दोन्ही बाजू एकच आहे. हे माझं मत आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद जय महाराष्ट्र. आम्हीच तेवढं खुळं आहे, आम्ही पूर्वीच्या नियमाप्रमाणे चालाय बघतोय, त्यात आम्ही बाद व्हायला लागलो हे पण आम्हाला माहीत आहे. म्हणून आम्ही त्याला आम्ही भीत नाही. आमच्या मनाला असं माहीत आहे ना आपण काय केलेलं नाही, ही आमची विचारसरणी आहे. आम्हाला खुळं म्हणतात, ज्याला पटते ते होय म्हणाल, नसेल ते सोडून देईल. जाऊ.